तुम्हाला जर नोकरी करायची नसेल, तुम्हाला बॅकअप नसेल आणि तुम्हाला स्वतःच्या पायावर प्रॉपर उभं राहायचंय, म्हणजे आपल्याला बिझनेसच करायचा आहे, तर काय केलं पाहिजे, कुठल्या प्रकारचा बिझनेस केला पाहिजे हे समजून घ्या. मित्रांनो, बिझनेसेस ना तीन प्रकारचे असतात. मॅन्युफॅक्चरिंग, ज्याला आपण उत्पादन म्हणतो, दुसरा असतो ट्रेडिंग, म्हणजे आपण ज्याला व्यापार म्हणतो, आणणे विकणे, आणि तिसरा असतो सर्व्हिस सेक्टरमधला बिझनेस, लोकांना आपल्या स्किलचा वापर करून सर्व्हिस देणे. तर या तिघापैकी तुमच्यासाठी जेव्हा आपल्याकडे ह्या गोष्टी आहेत, आपल्याला अनुभव नाही, आपल्या पाठीमागे आपल्या कुटुंबामध्ये कोणी बिझनेस केलेला नाही, आपल्याकडे फार मोठं आर्थिक पाठबळ नाही, तर कोणता प्रकार निवडला पाहिजे? तर मी तुम्हाला सांगेल, आपल्याला ट्रेडिंग हा प्रकार निवडला पाहिजे. ट्रेडिंग, एखादी गोष्ट एका ठिकाणावरून आणणे आणि दुसऱ्या ठिकाणावर नेऊन विकणे, याला ट्रेडिंग म्हणलं जातं. इंग्रजांनी आपल्याबरोबर तेच केलं होतं आणि याच्याच जीवावर लोकांनी जगभर राज्य केलेलं आहे. यात काही वाईट नाही. या प्रकारामध्ये आपण अनुभव नसतानाही करू शकतो आणि किमान बजेटमध्ये देखील करू शकतो. त्यामुळे तुम्ही नोकरी सोडून बिझनेस करणार असाल किंवा एकदम इनिशियल लेवलपासून सुरुवात करणार असाल तर दुसऱ्या कुठल्याही प्रकारात जाऊ नका, ट्रेडिंगमध्ये जा. प्रोडक्ट कुठलाही घ्या, I don't care, I don't care की तुम्ही भाजी विकताय, I don't care की तुम्ही ऑटोमोबाईलमध्ये काही वाहनं विकताय किंवा तुम्ही सॉफ्टवेअर विकताय, काही पण असू दे, आपल्याला ट्रेडिंगच करायची नसेल जर आपल्याला अनुभव नसेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि या प्रकारानेच आपली सुरुवात करा.